नमस्कार, आपण पाहत आहात सांगोलची रणरागिणी न्यूज, आवाज जनतेचा. माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्याच विचाराचे वारसदार व माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत शासकीय सेवा केंद्रात सर्वसामान्यांची मोठी गर्दी. माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्याच विचाराचे वारस व विश्वासू सहकार्य माजी नगरसेवक श्री सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या 3 दिवसीय मोफत शासकीय सेवा केंद्राला पहिल्याच दिवशी महिला भगिनीसह सर्वसामान्य नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दिवसभर केंद्रात आयुष्मान भारत कार्ड, लाडकी बहीण eKYC कागदपत्रे, आधार कार्ड दुरुस्ती तसेच नवीन आधार कार्ड काढणे यांच्यासह अनेक सेवांसाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसून आली. सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू करण्यात आलेल्या या मोफत शासकीय सेवा केंद्राला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सरकारी कामासाठी कार्यालयीन चकरा माराव्या लागणाऱ्या नागरिकांना एकाच ठिकाणी पूर्णपणे मोफत सेवा उपलब्ध झाल्याने मोठा दिलासा मिळाला आहे. विशेष म्हणजे या मोफत सेवा पुढील 2 दिवस नागरिकांसाठी उपलब्ध असणार असून हे ऐकून अनेकांनी समाधान व्यक्त केले आहे. कार्यक्रमात विशेषतः ग्रामीण भागातील शेतकरी, महिला, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. महिला, वृद्ध नागरिक, विद्यार्थी आणि शेतकरी यांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे फॉर्म भरून दाखल करण्यापर्यंतची पूर्ण प्रक्रिया निशुल्क देण्यात आली. यावेळी समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा मोठा दिलासा मिळाला. ग्रामीण भागातील लोकांना शासकीय सेवा बिनखर्च व एकाच ठिकाणी उपलब्ध करून दिल्याबद्दल माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांचे कौतुक होत आहे. सेवा केंद्रात रमेश म्हेत्रे, अतुल उकळे, प्रफुल्ल सादिकले, प्रज्वल इंगळे, सार्थक पैलवान, रोहन धोत्रे, हरिभाऊ कोरे, रुद्र सादिकले, प्रवीण शिवपूजे, सल्लाउद्दीन नदाफ, प्रणव देशमुख, शिवलिंग उकळे, अनिल गाडे, सुधीर उकळे, सचिन खंदारे, प्रीतम देशमुख, गणेश गुळमिरे, बापू सपाटे, युवराज पैलवान, विजय पैलवान, अनिकेत गोजारी, शिवतेज तेली यांनी परिश्रम घेतले. यावेळी माजी नगरसेवक सोमेश यावलकर असे म्हणाले, समाजाच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहणे हीच आमची प्रेरणा आहे. सामान्य नागरिकांना सरकारी कागदपत्रांच्या प्रक्रियेत मदत व्हावी हा उद्देश होता. समाजाने दिलेल्या प्रेमाची परतफेड सेवा करून करायची आहे. वाढदिवस सर्वसामान्य व गोरगरीब व गरजू लोकांच्या कामासाठी उपयोगात आणणे हीच खरी समाधानाची बाब आहे.